तर गेले काही दिवस माजी क्रिकेटर gautam gambhir सोशल मीडियाच्या माध्यमातून दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर तोंडसुख घेत होता. त्याचं कारण आज सगळ्यांना कळालं, जेव्हा त्यानं अधिकृतरित्या भाजपमध्ये प्रवेश केला. पाहुयात गौतम गंभीरच्या एका नव्या राजकीय इनिंगवर प्रकाश टाकणारा हा एक स्पेशल रिपोर्ट.
गौतम गंभीरचा भाजपात प्रवेश. गौतम गंभीरच्या राजकीय इनिंगला सुरुवात. भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढणार. दिल्लीतनं लढवणार लोकसभा निवडणूक. यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडे जोरदार इन्कमिंग सुरू झाली. इतकंच नाही तर अनेक मोठे चेहरे आणि विविध क्षेत्रातले नामवंत भाजपात दाखल होत आहेत. त्यातच माजी क्रिकेटर गौतम गंभीरनं क्रिकेटच्या मैदानावर अनेक जोरदार खेळी खेळल्यानंतर आता राजकीय खेळी खेळण्याचं मनावर घेतलंय. त्यासाठी गौतमनं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली आणि केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. gautam gambhir भाजपच्या तिकिटावर दिल्लीतनं लोकसभा निवडणूक लढवणार आहे. गौतमच्या राजकारणातली प्रवेशाची चुणूक सामान्यांना तेव्हा लागली जेव्हा तो सोशल मीडियाच्या माध्यमातून दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर टीका करू लागला. त्यानंतर भाजपचे वरिष्ठ नेते गौतम गंभीरच्या संपर्कात होते. त्यातनंच त्याच्या राजकीय प्रवेशाची हवा तापायला सुरुवात झाली. आता पक्षप्रवेशानंतर सर्वांना उत्सुकता होती की तो कुठल्या मतदारसंघातनं निवडणूक लढवणार, त्याचीही घोषणा लवकरच होईल. तसं पाहिलं तर नवी दिल्लीतल्या लोकसभेच्या 7ही जागा भाजपकडे आहेत. परंतु गेल्या 5 वर्षात पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलंय. त्यामुळे 7 पैकी काही खासदारांना भाजपमधनंच विरोध होऊ लागलाय आणि या सगळ्या अडचणींवर पर्याय म्हणून भाजप नव्या उमेदवारांना संधी देऊ शकतं. त्यामुळे नवा उमेदवार म्हणून गंभीरला संधी मिळणार असल्याचं बोललं जात आहे. एका अंदाजानुसार खासदार मीनाक्षी लेखी यांच्या जागी गौतम गंभीरला उमेदवारी मिळू शकते आणि गौतमच्या लोकप्रियतेचा भाजपला नक्कीच फायदा होईल यात शंका नाही. नितीन माधवसह ब्युरो रिपोर्ट, tv9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.